संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी ही वंदे भारत ट्रेन महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या ट्रेनमुळे दोन महानगरं जोडली जाणार असून प्रवाशांच्या वेळेची बचत होणार आहे. जिल्ह्यातील पर्यटनाला चालना मिळेल असा आशावाद केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केला. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला संतनगरी शेगावमध्ये थांबा मिळवून देण्याचे काम केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केले आहे. 10 ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या रेल्वे गाडीला दूरदृश्य प्रणालीद्वारे हिरवी झेंडी दाखविण्यात आली. त्यानंतर ही वंदे भारत ट्रेन संतनगरी शेगाव इथे पोहोचली. तेव्हा या वंदे भारत ट्रेनच्या स्वागतासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव स्वतः उपस्थित होते. त्यांनी वंदे भारत ट्रेनमधील प्रवाशांशी संवाद साधला व त्यांना प्रवासाच्या शुभेच्छा दिल्यात. त्यानंतर शेगाव रेल्वे स्थानकावरून वंदे भारत रेल्वेला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी हिरवी झेंडी दाखवली. यावेळी आमदार संजय कुटे, रेल्वे स्थानक प्रमुख मोहन देशपांडे यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते. गजानन महाराज की जय अशा घोषणांनी ट्रेनचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर ही ट्रेन भुसावळच्या दिशेने मार्गस्थ झाली. देशांतर्गत रेल सेवेला गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वंदे भारत रेल सेवा सुरू केली आहे.